नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आणि विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय असलेले विश्वास नांगरे यांनी प्रभाग दहा मधून आगामी निवडणुकीत भाजपकडून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. सामाजिक बांधिलकी आणि जनसंपर्कातून त्यांनी प्रभागातील नागरिकांशी मजबूत नाते निर्माण केले आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरे यांनी नागरिकांना भेटवस्तू देण्याचा आपुलकीचा दिवाळी उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते शनिवारी विश्वास नांगरे यांच्या निवासस्थानावरून करण्यात आला.
आज दीपावलीनिमित्त प्रभाग क्रमांक दहामध्ये विश्वास आप्पा नागरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम उपक्रम राबवला, घरोघरी दीपावलीनिमित्त ते सदिच्छा भेट देत आहेत आणि अतिशय चांगला असा उपक्रम विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राबवला आहे. मी प्रभाग क्रमांक दहामधील सर्व नागरिकांना विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मोहिमेअंतर्गत प्रभागातील सुमारे पंधरा हजार नागरिकांपर्यंत भेटवस्तू पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या माध्यमातून विश्वास नांगरे यांनी नागरिकांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचून सणाचा आनंद वाटण्याचा मानस व्यक्त केला.
नमस्कार. प्रभाग क्रमांक दहामधील सर्व नागरिकांना व सर्व महिलांना व सर्व मित्रपरिवार यांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सातपूर विभागातील सर्व रहिवाश रहिवाशांना पण माझ्याकडून, आमच्या नागरिक कुटुंबियाकडून दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
या कार्यक्रमास वैभव नागरे, सुभाष कुंभाडे, बाळासाहेब कांडेकर, अशोक तिरमारे, शुभम गामणे, किशोर नागरे, शरद नागरे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे प्रभागातील वातावरणात सणाचा उत्साह आणि सामाजिक ऐक्याची भावना अधिक दृढ झाल्याचे दिसून येत आहे.